नमस्कार दोस्तानो, हो का आपलं शेड आहे बघा. आणि ह्या शेडमध्ये आपल्या शेळ्या कशा काय मस्तपैकी आहे बघा आहेत या. आणि तुम्हाला काय सांगायचं आहे दोस्तानो, शेळ्यांना कटर आणल्यापासनं शेळ्या तुम्हाला सांगतो वलं आणि वाळं खाऊन बघा चांगल्या एक नंबर झाली त्या. हो का, इतकं टाकले बघा. हो का, ही तरी वलं आणि वाळलं दोन्ही मिक्स आहे बघा. ह्यातलं काय करते ती, वलं वलं निवडून खाते ती आणि वाळलं तसं ठेवलंय. अहो, बोकड सुद्धा आपला मस्तपैकी कसा बोकड आहे, एकदम भारी बोकड आहे बघा, नाद करायचा नाही. ही गेल्या वर्षी बोकड आणला होता बघा, आम्ही 12,000 रुपयाला आणला होता. आता बोकड सुधारलेला आहे बघा, चांगला बोकड आहे बघा. ही बघा तुम्ही जवळून बघताय कसा बोकड बघा. ही चंद्राची खूण असल्यासारखं आहे बघा हे बोकड, एकदम भारी. आणि दोन कप्पा आहेत दोस्तानो, दोन कप्पा आहेत आपल्या शेडासनी. ही एका कप्प्यात करड आहेत बघा, कशी करड आहेत बघा. बघा मी दिसलो की लगेच जवळ येते बघा, कशी आहेत बघा. त्यांना बी खाया ठेवलंय, पण ती काय करते, ती खालनं खाया सोडून वर डायरेक्ट त्या जसं आपण टाकले का जुंधळ्याची वैरण तर तो जाऊन बसते तीच बघा. काय करायचं, ह्यात एक पाटरोज बघा जाम चांगलं सुद्धा आपलं बघा, एकदम भारी आहे बघा आपलं असं. आणि मसरासनी पण तिकडं वैरण टाकली आहे बघा त्या बाजूला, तो ती वली टाकली आहे, वाळी टाकली आहे, मिक्स करून टाकलेली, एकदम भारी. म्हणजे शेडच्या चौभत मसरं बांधली ती. तुम्ही म्हणत असाल ह्या शेडच्या भोवतणी मसरं बाहेरच्या बाजूला का बांधली असतील, तर ह्याचं एक कारण आहे. आमच्याकडं लांडग्याचं लय सुळसुळाट आहे, कारण का घराच्या पडेल्या बाजूला फॉरेस्ट आहे आणि घराच्या खालीकडल्या बाजूला फॉरेस्ट आहे, ती गावाबद्दल भेटतंय आणि मधीच आम्ही आहे. लांडगं येतंय आणि मागणं उकरून करडं घेऊन जातंय. म्हणून तुम्हाला सांगतो वाघराच्या भोवतणी मसरं बांधली ती. मग मसरं बांधली की लांडग्याचा इलाज चालत नाही. मग लांडग्याने किती बी उडी आणू द्या. आणि दोन कुत्री पण आहे ती, त्यामुळे काही टेन्शनच नाही हो, एकदम भारी. म्हणून चौभोत ही मसरं बांधली आणि त्या मसराचा फायदाही आपल्या होतोय. आणि इथल्या इथं बघा तसं खड्डा काढलाय आणि त्या खड्ड्याचं मी शेणखत टाकतो. पहिला असा मोकळाच खत टाकत होतो, ती लांब खटला जायचा, म्हणून आम्ही बघा आता एक छोटासा खड्डा खांदलाय आणि त्यात शेण नेऊन टाकतो. अशा पद्धतीने हे आपलं शेड आहे. आणि शेड उंची भरपूर आहे बघा, हो ही भरपूर उंच बांधलंय. उंच का बांधलंय आणि एकदम मजबूत आहे, किती बी वार येऊ द्या, सोसायटीचं किती वार येऊ द्या, डाम पडतील लोकांचं, पण ही शेडचा पत्रा सुद्धा हलणार नाही, कारण का पत्रा बी मजबूत आणला आहे. इथं अँगलचं सगळं मजबूत आणलं आहे, एकदम मजबूत काम असते, जाळी बिळी टकाटक आहे. आणि ह्यांना कडनी भिंत का वडली नाही माहिती आहे का? जर भिंत वडली असती तर शेळ्यांना हवा आली नसती. मग उन्हाळ्यात कसं आहे, शेळ्यांना हवा पाहिजे. आणि पावसाळ्यात आम्ही काय करतो, इकडून शेड बांधतो, म्हणजे नेट बांधतो. ह्या शेडला काय करतो आम्ही, नेट बांधतो अशा पद्धतीने बघा. आणि ह्याला बघा दरवाजा गेट करून सुद्धा घेतलं आहे. असं गेट केलं आहे बघा. तुम्हाला सांगतोय, असं लावायचं, लावलं ओके झालं. आता घरात फक्त ह्यांना पाणी ठेवायचं राहिले, मस्तपैकी पाणी आहे. हवा ही काल इटाचा लोड उतरून घेतला बघा. हवा हिता हिता अर्धाच इटाचा लोड उतरलाय, कारण का आता तिथं ठेवायला जागा नाही, बांधकाम करायचं आहे आपल्याला, जागा नसल्यामुळं आपण शेरडाच्या साईडला हिथंच उतरून घेतल्या. असा उशीर हो, उद्या कमी पडलं तर काय करायचं? हां, आता इटा आणून त्यांनी रचून थापी लावली आहे बघा, एक नंबर थापी लावली बघा तुम्ही कशी अशीच थापी लावली होती ना, एक नंबर थापी लावली, एकदम भारी थापी लावली. फक्त आता काय करायचं आहे, ती काय म्हणलीत माहिती आहे का, इटा भिजवून घ्या. इटा भिजवून घेतली या की मग ही इटा मजबूत राहते या. म्हणून आता ही इटा एक बार भिजवून घ्यायची. <laughs> असं आहे बघा आपलं एकंदरीत शेरडं करडं, हे आपला घराभोवतीचा परिसर आहे, एकदम भारी आहे. आम्ही मस्त चांगलं करण्याचा प्रयत्न करतोय, पण ही पूजा नेहमी आडफाट आणते, पण आम्ही त्या पूजाला अजिबात घाबरत नाही.